गोंडवडसा येथे शेती शाळा संपन्न.
नमस्कार, मी जी बी सूर्यवंशी, सहाय्यक कृषी अधिकारी, गोंडवडसा मुख्यालय. आपण गोंडवडसा येथे क्रॉपशाप अंतर्गत अ, कापूस पिकाची शेतीशाळा घेतली होती. त्या शेतीशाळा सदरील शेतीशाळेमध्ये आपण अ, उपस्थित शेतकऱ्यांना तण व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन याबद्दल माहिती दिली. तसेच सध्या मागच्या आठवड्यात पावसाळी अतिपाणी आपण चर चरद्वारे अ, शेताबाहेर काढण्यासाठी पण मार्गदर्शन केलं. तसेच कृषी विभागाच्या मार्फत महाराष्ट्र शासन ए आय तंत्रज्ञान हे शेतकऱ्याला लागू करण्यात आहे, म्हणजे आपण वापरात आणणार आहोत. तर त्याबद्दल अ, कृषी विस्तार ॲप म्हणून एक आले, त्याबद्दलही शेतकऱ्यांना माहिती दिली. शेतकरी गट स्थापन करणे, शेतीशाळा, तसेच फळबागेबद्दल अ, फळ फळबागेचं क्षेत्र आपल्या इथं वाढवणे याबद्दल पण आपण शेतकऱ्यांना त्या शेतीशाळेमध्ये माहिती दिली.
यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी विजय गुहाडे, वैशाली तोडसाम यांच्यासह परिसरातील शेतकरी उपस्थित होते. तळ्यात मळ्यात या सांघिक खेळाने शेती शाळेची सांगता झाली. नवराष्ट्र माझा, अंबादास मुक्टे, माहूर. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.